नमस्कार, मी संतोष पाठारे. माझ्या रूढी, प्रथा, परंपरा आणि अंधश्रद्धा या व्हिडिओवर एका दर्शकाने मला कमेंटमध्ये अजूनही काही अंधश्रद्धांवरही व्हिडिओ बनवा असे सांगितले. त्यांच्या विनंतीला मान देत मी हा व्हिडिओ बनवला आहे. मला आशा आहे की हा व्हिडिओही आपल्याला नक्की आवडेल. त्या अंधश्रद्धा पुढीलप्रमाणे. 1. मृत्यूवेळेनुसार पंचक लागणे. समज किंवा परंपरागत विश्वास. भारतीय, विशेषतः हिंदू परंपरेत असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीचे निधन पंचक कालावधीत झाले तर ते अशुभ मानले जाते. असे मानले जाते की पंचकात मृत्यू झाल्यास त्या घरात किंवा कुटुंबात पुढे 5 मृत्यू होण्याची शक्यता वाढते. म्हणूनच या काळात मृत्यू आल्यास काही विशिष्ट धार्मिक विधी जसे की पंचक शांती किंवा पंचक दोष निवारण पूजा करण्याची परंपरा आहे. पंचक म्हणजे काय? पंचक हे चंद्राच्या नक्षत्रावर आधारित आहे. पंचक म्हणजे अशी 5 नक्षत्रे: धनिष्ठा, शततारका, पूर्वाभाद्रपदा, उत्तराभाद्रपदा, रेवती. या नक्षत्रांमध्ये चंद्राचा प्रवेश असताना पंचक काळ असतो, सुमारे 5 दिवस. वैज्ञानिक दृष्टिकोन. पंचक किंवा नक्षत्रांच्या मृत्यूला किंवा पुढील मृत्यूंच्या घटनांना कुठलाही वैज्ञानिक आधार नाही. नक्षत्रे म्हणजे आकाशातील तारे. त्यांचे आपल्या जीवनातील जैविक किंवा मृत्यूच्या घटनांशी थेट काही संबंध नसतो. मृत्यू ही पूर्णतः जैविक घटना आहे. वय, आजार, अपघात किंवा शरीरातील क्रियांच्या निकामी होण्यामुळे होणारी प्रक्रिया आहे. पुढे 5 मृत्यू होणे ही एक संयोगात्मक कोइन्सिडेंटल किंवा भावनिक भीती असते. त्याला विज्ञानात पुरावा नाही. मानसशास्त्रात हे कन्फर्मेशन बायस किंवा पॅटर्न सिकिंग टेंडन्सी असे समजले जाते. म्हणजेच माणूस एखाद्या घटनेत अर्थ शोधण्याचा प्रयत्न करतो, जरी प्रत्यक्षात कोणताही संबंध नसला तरी. वास्तविकता. पंचक हा एक धार्मिक किंवा सांस्कृतिक विश्वास आहे, वैज्ञानिक नियम नाही. सारांश. परंपरांचा मान ठेवणे हा वैयक्तिक आणि सांस्कृतिक प्रश्न आहे, पण यामागे कुठलाही वैज्ञानिक नियम किंवा जबरदस्त परिणामकारकता नाही. 2. मूळ नक्षत्रावर जन्म झालेले मूल पालकांना त्रासदायक ठरते. समज किंवा परंपरागत विश्वास. मूळ नक्षत्र हे 27 नक्षत्रांपैकी एक आहे, ज्यात मुलाचा जन्म झाल्यास असे मानले जाते की त्या मुलामुळे आई-वडिलांना, विशेषतः आईला त्रास, आजार किंवा अल्पायुष्य, कुटुंबाला आर्थिक अडचणी वगैरे येऊ शकतात.
मूळ नक्षत्राचे चार चरण म्हणजे चार भाग असतात. काही ज्योतिषशास्त्रानुसार जर पहिल्या दोन चरणामध्ये जन्म झाला तर ते आईसाठी त्रासदायक मानले जाते. नंतरच्या दोन चरणामध्ये झाला तर असे म्हणतात की वडिलांसाठी त्रासदायक ठरते. यासाठी मूळ शांती पूजा किंवा नक्षत्र शांती हा विधी करणे बंधनकारक मानले जाते. वैज्ञानिक दृष्टिकोन. मूळ नक्षत्रातील जन्म आई किंवा वडिलांसाठी त्रासदायक ठरतो याला कुठलाही वैज्ञानिक आधार नाही. नक्षत्र म्हणजे आकाशातील तारे हे केवळ दृश्यमान संदर्भ आहेत. जन्मवेळी चंद्राचा त्या नक्षत्रात असणे किंवा नसणे याचा त्या व्यक्तीच्या वर्तनावर, पालकांच्या आयुष्यावर किंवा आरोग्यावर कोणताही जैविक किंवा वस्तुनिष्ठ परिणाम होत नाही. आई वडिलांच्या आरोग्याच्या समस्या, कौटुंबिक परिस्थिती, आर्थिक चढ उतार यांना वंशानुगतता, जेनेटिक्स, सामाजिक आर्थिक स्थिती, पर्यावरणीय घटक यांचा परिणाम असतो, नक्षत्रांचा नव्हे. मानसशास्त्रानुसार ही एक प्रकारची ॲट्रिब्युशन बायस आहे. म्हणजे मनुष्य एखाद्या नकोशा घटनेचे कारण एखाद्या सोप्या बाह्य घटकाला लावतो, जसे की नक्षत्र. वास्तविकता. मूळ नक्षत्र असलेली मुले पूर्णपणे सामान्य, बुद्धिमान व यशस्वी होऊ शकतात आणि होत असतात. मूळ नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्तींमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोनातून कोणतीही नकारात्मक प्रवृत्ती किंवा वर्तनात्मक दोष आढळत नाहीत. याउलट अनेक सुप्रसिद्ध व्यक्ती, संत, वैज्ञानिक मूळ नक्षत्रात जन्मले आहेत. पण परंपरागत श्रद्धा आणि सामाजिक दबाव यामुळे हा समज टिकलेला आहे. सारांश. कोणत्याही मुलाला अशुभ ठरवणे हे अन्यायकारक व चुकीचे आहे. मानसशास्त्र, समाजशास्त्र व विज्ञान या सर्वांची ही एकमताने भूमिका आहे. 3. सकाळी सूर्याला तांब्यातून अर्घ्य पाणी अर्पण करण्याची प्रथा. समज किंवा परंपरागत विश्वास. भारतीय संस्कृतीत सकाळी सूर्योदयाच्या वेळी सूर्यदेवाला अर्घ्य म्हणजेच तांब्यातील पाणी अर्पण करण्याची परंपरा आहे. सूर्यदेव हे जीवनदायी, रोगनाशक व तेजदायी मानले जातात. अर्घ्य देताना सूर्यनमस्कार, गायत्री मंत्र, आदित्य हृदय स्तोत्र म्हटले जाते. त्यामुळे शारीरिक व मानसिक शांती मिळते. असे मानले जाते की यामुळे पापनाश, आरोग्यसंपन्नता व दीर्घायुष्य लाभते. सूर्याला अर्घ्य दिल्याने पूर्वजांचे दोष दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा मिळते असे मानले जाते. वैज्ञानिक दृष्टिकोन. ही कृती केल्याने पूर्वजांचे दोष दूर होतात किंवा दीर्घायुष्य लाभते वगैरे याला कोणताही वैज्ञानिक आधार नाही. परंतु या कृतीमागे काही वैज्ञानिक फायदे आहेत. सूर्योदयाच्या वेळी सूर्यप्रकाशात इन्फ्रारेड आणि UV किरणांचा परिणाम कमी असतो आणि सूर्यकिरणे सौम्य असतात. त्यामुळे त्यावेळचा सूर्यप्रकाश डोळ्यांसाठी व आरोग्यासाठी लाभदायक असतो. सकाळच्या सौम्य सूर्यप्रकाशामुळे शरीराला व्हिटॅमिन डी मिळते, ज्याने हाडे मजबूत होतात, रोगप्रतिकार शक्ती वाढते.
तांब्यातून म्हणजेच कॉपर वेसलमधून पाणी टाकताना सूर्यकिरण व पाण्याचा अपवर्तन, रिफ्रॅक्शन होतो. यामुळे डोळ्यांवर सौम्य प्रकाश टाकला जातो, ज्यामुळे डोळ्यांचे स्नायू मोकळे होतात व नेत्र आरोग्य चांगले राहते. अर्घ्य देताना सरळ उभे राहणे व हात उंच करणे यामुळे शरीराचा व्यायाम होतो. सूर्याच्या दिशेने बघणे, ताटकसारखी क्रिया मेंदूला जागरूक करते व मानसिक प्रसन्नता वाढवते. तांब्यातील पाण्यात कॉपर आयोन्स मिसळतात. जर ते पाणी प्यायले तर, अर्घ्य नाही इतर वेळी, ते शरीरासाठी फायदेशीर असते. वास्तविकता: सूर्याला अर्घ्य देणे ही एक सांस्कृतिक, आध्यात्मिक प्रथा आहे, परंतु तिच्या काही क्रिया आरोग्यदृष्ट्या फायद्याच्या आहेत. मात्र अर्घ्य दिल्याने पाप नष्ट होणे, पूर्वजदोष नष्ट होणे याला थेट वैज्ञानिक पुरावा नाही. हे आध्यात्मिक विश्वास आहेत. मानसिक दृष्टिकोनातून हे एक माइंडफुलनेस प्रॅक्टिस किंवा प्रार्थना किंवा ध्यान, ज्यामुळे मनःशांती मिळते. सारांश: या प्रथेमागील आध्यात्मिक दाव्यांना वैज्ञानिक पुरावा नसला तरी मानसिक फायदे निश्चित आहेत. 4. देवाजवळ अगरबत्ती, दिवा लावणे. समज किंवा परंपरागत विश्वास. भारतीय परंपरेत देवपूजेदरम्यान अगरबत्ती म्हणजेच धूप किंवा धुपारी आणि दिवा म्हणजेच तेल किंवा तुपाचा दिवा लावणे ही एक अत्यावश्यक कृती मानली जाते. अगरबत्ती व दिवा लावल्यानं देवता प्रसन्न होतात अशी श्रद्धा आहे. अगरबत्तीचा सुगंध व दिव्याचे तेज यामुळे नकारात्मक ऊर्जा म्हणजेच दोष, वाईट शक्ती नष्ट होते असे मानले जाते. दिवा म्हणजे ज्ञानाचे, प्रकाशाचे प्रतीक. अंधकार व अज्ञान दूर होते. देवाप्रती आदर, भक्ती व ध्यान केंद्रित करण्याचा मार्ग मानला जातो. पंचतत्वामध्ये म्हणजेच पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, अग्नितत्वाची पूजा या माध्यमातून केली जाते. वैज्ञानिक दृष्टिकोन: देव प्रसन्न होणे किंवा नकारात्मक शक्ती नष्ट होणे हे आध्यात्मिक विश्वास आहेत. त्याला थेट वैज्ञानिक पुरावा नाही, परंतु या कृतीमागे काही प्रयोजनशील कारणे आहेत. अगरबत्तीचा सुगंध. सुगंधी धुरामुळे मन शांत होते, ताण कमी होतो, मन एकाग्र होते. याला मॉडर्न सायन्समध्ये ॲरोमाथेरपी असे म्हणतात. सुगंधामुळे लिंबिक सिस्टीम म्हणजेच मेंदूचा भावना व स्मरण भाग सक्रिय होतो व प्रसन्नता वाढते. धूप किंवा दिवा लावल्याने हवेतील बारीक जंतू व नमी कमी होते. काही पारंपरिक धूपात अँटीबॅक्टेरियल गुण असलेले घटक म्हणजेच गुग्गळ, लोबान असतात. त्यामुळे तेथे हवा स्वच्छ राहते. तेल किंवा तुपाचा दिवा, त्याचा प्रकाश सौम्य असतो, त्यामुळे डोळे व मन दोन्हीला विश्रांती मिळते. कॅन्डल मेडिटेशनसारखे.
ध्यान किंवा मेडिटेशनसाठी पोषक वातावरण. दिवा व अगरबत्तीचा मिळून येणारा प्रभाव मन एकाग्र करतो, म्हणजे प्रार्थना व ध्यान अधिक सहज होते. वास्तविकता: अगरबत्ती, दिवा यामुळे मन प्रसन्न होणे, हवामान स्वच्छ राहणे, एकाग्रता वाढणे हे खरे व वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध आहे. एकंदरीत याचा उद्देश वातावरण पवित्र, स्वच्छ व मानसिकदृष्ट्या शांत ठेवणे आहे. काही अगरबत्त्यात, विशेषतः रासायनिक सुगंध असलेल्यांत, नुकसानकारक घटक असू शकतात. त्यामुळे प्राकृतिक घटकांनी बनवलेल्या अगरबत्ती किंवा धूप वापरणे उत्तम. सारांश: ही प्रथा मनोविज्ञान, आरोग्य व सांस्कृतिक सौंदर्य यांचे सुंदर मिश्रण आहे. मात्र अदृश्य शक्ती नष्ट करणे हा दावा वैज्ञानिक नाही, तो श्रद्धेवर आधारित आहे. चातुर्मासामध्ये केस न कापणे. समज किंवा परंपरागत विश्वास. चातुर्मास म्हणजे आषाढ शुद्ध एकादशीपासून कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंतचा सुमारे 4 महिन्याचा काळ. या काळात केस कापणे, दाढी करणे, नखे कापणे यास मनाई केली जाते. केस कापल्याने किंवा दाढी केल्याने झालेला कचरा पूर्वीच्या काळात वातावरणात पडून जंतू वाढतात असे मानले गेले. याला अहिंसा व्रताचे पालन असेही कारण दिले जाते, कारण केस कापताना सूक्ष्मजीव मारले जातात असे मानले गेले. निसर्गाच्या चक्रानुसार हा काळ पर्जन्य ऋतू व शरद ऋतूचा संक्रमण काळ असल्याने शरीराला विश्रांती देणे आणि जास्त धावपळ न करणे उपयुक्त मानले गेले. वैज्ञानिक दृष्टिकोन. चातुर्मासामध्ये केस न कापणे याला कोणताही वैज्ञानिक आधार नाही. पूर्वीच्या काळात या प्रथेच्या मागे काही प्रयोजनशील कारणे होती. पावसाळा व हिवाळा, आषाढ ते कार्तिक या काळात हवामानात आर्द्रता, ह्युमिडिटी जास्त असते. यामुळे त्वचा व केसांमध्ये फंगल इन्फेक्शन्स व जंतुसंसर्ग वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे त्या काळात केस कापणे, दाढी करणे यामुळे कटलेल्या त्वचेत संसर्ग होण्याची शक्यता वाढते. पूर्वीच्या काळात कातर, उस्तरा किंवा कापण्याची साधने निर्जंतुक नसायची. त्यामुळे इजा झाल्यास संसर्ग होण्याचा धोका असे. सतत पावसामुळे स्वच्छता राखणे कठीण असायचे, म्हणून जास्त अंगचटीची क्रिया टाळाव्यात म्हणून अशी मनाई केली गेली असावी. तसेच हा काळ निसर्गात प्रजनन व बारीक जीवसृष्टी फुलण्याचा असतो, इन्सेक्ट्स, बॅक्टेरिया. यामुळे अहिंसा तत्व पाळण्यासाठी अशी सक्ती केली गेली असावी. वास्तविकता: आज आपल्याकडे स्वच्छ व निर्जंतुक साधने, हिवाळी औषधोपचार व स्वच्छता व्यवस्था असल्याने केस कापल्याने किंवा दाढी केल्याने संसर्ग होण्याचा धोका फारसा नसतो. त्यामुळे ही मनाई वैज्ञानिक दृष्टिकोनातून आता बंधनकारक नाही. आजकाल अनेक लोक या परंपरेचे पालन आस्था म्हणून करतात, पण आरोग्याच्या दृष्टीने अडचण नसल्यास केस किंवा दाढी कापल्यास कोणतीही हानी होत नाही. सारांश: पूर्वीच्या काळात याचे आरोग्यदृष्ट्या उपयोग होते, आज त्याची गरज नाही.
पितृपक्षात विवाह, बोलणी आदी शुभ कार्य न करणे. समज किंवा परंपरागत विश्वास. पितृपक्ष म्हणजेच महालय पक्ष हा भाद्रपद पौर्णिमेपासून आश्विन अमावस्यापर्यंतचा सुमारे 16 दिवसाचा काळ मानला जातो. हा काळ पूर्वजांना, पितरांना तर्पण, श्राद्ध देऊन त्यांचे स्मरण व श्रद्धांजली देण्यासाठी आहे. या काळात पूर्वजांच्या आत्म्याचे आगमन पृथ्वीवर होते असे मानले जाते. त्यामुळे तेव्हा सर्व लक्ष पितरतृप्ती व स्मरण याकडे असावे असे सांगितले जाते. यावेळी विवाह, वास्तुशांती, नामकरण, मुहूर्त ठरवणे यासारखी शुभ व आनंददायी कार्य केली तर पितर नाराज होतात असा समज आहे. हा काळ शोक व स्मरण याचा आहे, म्हणून उत्सव, आनंदोत्सव टाळावा असे सांगितले जाते. काही ठिकाणी असे मानले जाते की या काळात नवे कर्म, नवीन शुभ आरंभ केल्यास ते फलदायी होत नाही किंवा अडथळे येतात. वैज्ञानिक दृष्टिकोन. पितृपक्षात पूर्वजांचे पृथ्वीवर आगमन होते याला कोणताही वैज्ञानिक आधार नाही. हा काळ पावसाळ्याच्या शेवटचा व शरद ऋतूच्या सुरुवातीचा कालखंड आहे. या काळात आरोग्यदृष्ट्या कमकुवतपणा असतो. ह्युमिडिटी, ताप, पचनतंत्र बिघडलेले असते. त्यामुळे पूर्वीच्या काळात मोठ्या सामाजिक मेळाव्याचे, विवाह, उत्सव आयोजन करणे टाळणे आरोग्यदृष्ट्या फायदेशीर होते. वास्तविकता. पितृपक्षात कोणतीही अशुभ शक्ती सक्रिय असते किंवा पितर रागावतात असे वैज्ञानिकदृष्ट्या नसते. आज आरोग्य, हवामान व समाजरचना बदलल्याने या काळात शुभकार्य, विवाह, बोलणी, घर खरेदी, प्रोजेक्ट सुरू केल्यास काही हानी होत नाही. सारांश. ही प्रथा पूर्वज स्मरण, सामाजिक शिस्त व आरोग्य सुरक्षेचा परिणाम आहे. मात्र अशुभ ठरवण्याचे थेट वैज्ञानिक कारण नाही. शेवटी मी हेच सांगेन की समाजात भीती किंवा अज्ञानामुळे अंधश्रद्धा निर्माण होते. या अंधश्रद्धांना तर्कसंगत उत्तर शोधण्यासाठी प्रत्येकाने वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून या प्रथा, परंपरा आणि कर्मकांडांची चिकित्सा करणे आवश्यक आहे आणि तेव्हाच आपण या चुकीच्या समजुती दूर करू शकतो. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.